पाटील, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, Ratnagiri. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे लीगल सर्व्हिसेस ॲथॉरिटी ॲक्ट 1987नुसार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर राज्य पातळीवर महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आहे आणि राष्ट्रीय पातळीवर माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे. विधी सेवा प्राधिकरणामार्फत उपेक्षित दुर्बल घटक जे आहेत त्यांना प्रामुख्यानं विधी सेवा, मोफत विधी सेवा पुरवण्याचं काम केलं जातं. त्यामध्ये मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती, त्याचबरोबर अंडर ट्रायल प्रिझनर्स, तुरुंगात असलेले कैदी, त्याचबरोबर SC ST समाजाचे लोक, भटक्या विमुक्त समाजाचे लोक, ज्या लोकांचं उत्पन्न ओपन कॅटेगरीचं 3 लाखापेक्षा कमी आहे वार्षिक उत्पन्न, अशा लोकांना मोफत विधिसेवा पुरवली जाते. त्यामध्ये त्यांना तालुका कोर्टामध्ये, जिल्हा कोर्टामध्ये, माननीय उच्च न्यायालयात आणि माननीय सर्वोच्च न्यायालयात आपली केस मांडण्यासाठी, अपील करण्यासाठी मोफत वकील पुरवले जातात. कुठल्याही प्रकारची फी किंवा इतर कुठलेही कागदोपत्रांसाठी लागणारा खर्च हा त्यांच्याकडून वसूल केला जात नाही. तो खर्च सर्व सरकार करत असते. त्याचबरोबर मोफत सल्ला देखील विधी सेवा प्राधिकरणामार्फत दिला जातो. त्यामध्ये विशेषतः 1500 हे एक हेल्पलाईन नंबर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणानं हा जारी केलेला आहे आणि यावर 24/7 आपल्याला मोफत विधी सल्ला, कायदेविषयक सल्ला मिळू शकतो, आपल्या शंकांचं निरसन होऊ शकतं. त्याकरता प्रत्येक जिल्ह्याला जे पॅनल ॲडव्होकेट आहेत, हे पॅनल ॲडव्होकेट त्या नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर उपलब्ध असतात आणि आपल्या शंकांचं निरसन, कायदेविषयक शंकांचं निरसन ते करत असतात. ही मूलभूत हे काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत केलं जातं. त्याचबरोबर आणखी एक काम केलं जातं, ते म्हणजे जनजागृतीचं. जे अनेक कायदे आहेत किंवा सरकारच्या योजना आहेत, या योजनांची माहिती तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही. ग्रामीण भागातल्या किंवा दुर्गम भागातल्या लोकांपर्यंत, विशेषतः गरजू लोकांपर्यंत या पोहोचत नाहीत आणि त्याचा फायदा त्यांना न घेता आल्यामुळं त्यांचे ते आहे त्याच परिस्थितीमध्ये राहतात.
आणि पर्यायानं या सर्व योजनांचा जे उद्देश आहे तो साध्य होत नाही. तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत कायदेविषयक जागृती केली जाते. उदाहरणार्थ रोड सेफ्टी चे जे काही कायदे आहेत त्याबाबत नागरिकांमध्ये जागृती करणं, बालकांचं लैंगिक शोषण, पोक्सो कायदा त्याबाबत शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन जनजागृती करणं, रॅगिंग ॲक्टबाबत कॉलेजेसमध्ये जाऊन जागृती करणं, त्याचबरोबर महिलांची सुरक्षितता आणि प्रायव्हसी याबाबत वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन, ग्रामपंचायतमध्ये जाऊन आम्ही जागृती करत असतो. आदिवासी समाजाचे हक्क त्याबाबत देखील आम्ही जनजागृती करत असतो. असे अनेक विषय आहेत, कायदे आहेत, त्याच्यावर आम्ही जनजागृती करत असतो जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत. जसं जिल्ह्याला जिल्हा विधी सेवा प्राधिकरण काम करतं, त्याचप्रमाणे प्रत्येक तालुका न्यायालयामध्ये तालुका विधी सेवा समिती असते आणि जे काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत केलं जातं तेच काम तालुका विधी सेवा समितीमार्फत केलं जातं. त्याकरता त्या तालुक्याचे न्यायाधीश अध्यक्ष म्हणून काम करतात तालुका विधी सेवा समितीचे. तिथं देखील अशीच रचना असते. BDO असतात किंवा तिथले जे पोलीस उपविभागीय अधिकारी असतात ते त्या कमिटीवर असतात आणि हे जनजागृतीचं काम केलं जातं. त्याचबरोबर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत आणखी एक काम केलं जातं, ते म्हणजे मध्यस्थी केंद्र चालवलं जातं. जिल्हा मध्यस्थी केंद्र जो मेडिएशन ॲक्ट आहे त्यानुसार लोकांचे कोर्टामध्ये दाखल असलेले वाद किंवा दाखल पूर्व वाद, कोर्टामध्ये जे दाखल व्हायचे असे वाद सामोपचारानं, तडजोडीनं मिटवण्यासाठी जिल्हा मध्यस्थी केंद्रामध्ये सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी प्रशिक्षित मध्यस्थ जिल्हा मध्यस्थी केंद्राकडे उपलब्ध असतात. हे प्रशिक्षित मध्यस्थ म्हणजे प्रशिक्षित वकील असतात आणि प्रशिक्षित न्यायाधीश पण असतात. मध्यस्थी कशी करायची याचं विशेष प्रशिक्षण त्यांना दिलेलं असतं आणि हे मध्यस्थी केंद्र मोफत काम करत असतं. कुठल्याही प्रकारचं मानधन किंवा फी आकारली जात नाही. प्रशिक्षित मध्यस्थ वकिलांना मानधन दिलं जातं, ते सरकारकडून आम्ही देतो, परंतु पक्षकारांकडून कुठल्याही प्रकारे मानधन घेतलं जात नाही. त्यांना ही सेवा मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर आणखी एक काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत केलं जातं, ते म्हणजे लोक न्यायालय भरवणं. आपल्याला माहिती आहे, आपण पारंपरिक पद्धतीनं आपले वाद न्यायालयामध्ये आणतो. दाखल झाल्यानंतर वर्षानुवर्षे हेलपाटे मारत बसावं लागतं, वकिलांची फी द्यावी लागते आणि या सर्व या सर्व बाबींना पर्याय म्हणून सरकारनं अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रेझोल्युशनचे मोड्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामध्ये आर्बिट्रेशन, कन्सिलेशन, मेडिएशन, लोक न्यायालय हे त्याचे हे मोड्स आहेत. त्यापैकी आपण लोक न्यायालय जिल्हा न्यायालयात भरवत असतो. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार वर्षातून 3 ते 4 राष्ट्रीय लोक अदालत भरवली जातात. आता 13 सप्टेंबरला एक राष्ट्रीय लोक अदालत झालं. त्यामध्ये देखील प्रलंबित वाद आणि जे वाद दाखल पूर्व आहेत, म्हणजे अजून कोर्टापर्यंत पोहोचायचे आहेत, असे वाद देखील या लोक न्यायालयामध्ये तडजोडीनं सोडवता येतात. लोक न्यायालयामध्ये येण्याचा आणि वाद तडजोडीनं सोडवण्याचा फायदा एकच होतो, जर कोर्टामध्ये दावा दाखल करायला जी काही कोर्ट फी स्टॅम्प द्यावी लागते ती कोर्ट फी स्टॅम्प परत मिळते लोक अदालतमध्ये जर दावा आपला कॉम्प्रोमाइज झाला तर, तडजोड झाली तर. त्याचबरोबर एका दिवसामध्ये आपला वाद संपुष्टात येतो, वैर राहत नाही. दोन्ही पक्षकारांचं समाधान झालेलं असते. त्यांना पाहिजे असा एक तडजोड झाल्यामुळं विन विन सिच्युएशन असते. दोघंही पक्षकार समाधानी असतात. उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो वाद पुन्हा पोचत नाहीत. मल्टिप्लिसिटी ऑफ प्रोसिडिंग जे आपण म्हणतो, म्हणजे पुनर्निर्मिती, वादाची पुनर्निर्मिती होत नाही आणि त्यामुळं न्यायालयामध्ये जे पेंडन्सी वाढते त्याला देखील आळा बसतो. त्यामुळं नागरिकांनी जास्तीत जास्त लोक न्यायालयाचा लाभ घेऊन आपले जर काही प्रलंबित वाद असतील कोर्टामध्ये ते लोक न्यायालयामार्फत तडजोडीनं सोडवावेत. लोक न्यायालयामध्ये जी डिक्री पास होते, अवॉर्ड पास होतं, त्याला डिक्रीचा इफेक्ट असतो. म्हणजे कोर्टाचा हुकुमनामा जसा असतो त्याचं इम्प्लिमेंटेशन जसं होतं असं इम्प्लिमेंटेशन अवॉर्डचं करता येतं आणि त्या अवॉर्ड ताबडतोबीनं इम्प्लिमेंटेशन झाल्यामुळं नागरिकांना त्याचं त्या निकालाचे किंवा त्या तडजोडीचे खरी फळं चाखायला मिळतात. त्यामुळं जास्तीत जास्त फायदा नागरिकांनी लोक न्यायालयाचा घ्यावा, तसेच मध्यस्थी केंद्राचा देखील जास्तीत जास्त फायदा घ्यावा. अशा प्रकारे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचं काम चालतं. आता हे लोक न्यायालय, मध्यस्थी केंद्र किंवा जनजागृती विविध कायद्यांविषयी या कामाव्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचं काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत केलं जातं, ते म्हणजे मार्जिनलाइज्ड किंवा उपेक्षित लोकं जी आहेत त्यांच्या उत्थानासाठी किंवा त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्यासाठी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाने काही योजना आखून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ मुलांसाठी चाइल्ड फ्रेंडली लिगल सर्व्हिसेसची एक योजना डिक्लेअर केलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक तालुक्याचे न्यायाधीश समाविष्ट आहेत. त्याचबरोबर आमचे पॅनल ॲडव्होकेट आहेत.
जिल्हा बाल संरक्षण अधिकारी असतात ते आहेत. हे मुलांसाठी जे युनिट स्थापन केलेलं आहे त्यांच्यामार्फत ही जी काही उपेक्षित मुलं आहेत, डेस्टिट्यूट मुलं आहेत, अशा मुलांना योजनांचा फायदा, सरकारी योजनांचा फायदा असेल किंवा त्यांची जी काही दुरावस्था आहे ती दूर करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण प्रयत्न करत असतं. आता आम्ही त्यांच्याकरता आधार कार्ड काढून देण्याचा एक योजना राबवतो आहे. साथी म्हणून ती योजना राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाने जाहीर केलेली आहे. आणि अशी डेस्टिट्यूट मुलं आहेत जी रस्त्यावर हिंडत असतात, निराधार असतात, उपेक्षित असतात, बऱ्याच वेळा ते त्यांना आईवडील नसतात, अनाथ असतात आणि मग त्यांचा जन्म दाखला नसतो किंवा इतर काही कागदपत्र त्यांच्याकडे नसतात, त्यामुळे त्यांना आधार कार्ड मिळू शकत नाही. मग त्या कागदपत्रांची पूर्तता करून किंवा त्याला पर्यायी काय काढता येईल याचा विचार करून त्या मुलांना आधार कार्ड काढून देण्याची किंवा मिळवून देण्याची ही योजना सध्या चालू आहे. साथी योजना त्याचं नाव आहे. त्याचबरोबर दुसरे एक डॉन म्हणून एक योजना राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणानं जाहीर केलेली आहे. त्यानुसार जे काही सध्या ड्रग अब्यूज सुरू आहे, अंमली पदार्थ आणि नशाखोरीचे जे एक मोठी एक मिनास सुरू आहे, त्याला आळा घालण्यासाठी जनजागृती करणं, पोलीस किंवा स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून मुलांमध्ये, शाळेतल्या मुलांमध्ये किंवा कॉलेजच्या मुलांमध्ये जनजागृती करून या नशाखोरीचा दुष्परिणाम त्यांना पटवून देऊन नशेपासून दूर राहण्यासाठी त्यांचं प्रबोधन करणं आणि नशामुक्तीसाठी प्रयत्न करणं असं या डॉन योजनेचं उद्दिष्ट आहे. आणि त्यानुसार जे नशामुक्ती केंद्र आहेत या नशामुक्ती केंद्रांच्या माध्यमातून आम्ही ही मोहीम राबवतो. त्याचबरोबर आदिवासींसाठी देखील एक योजना आहे. अशा अनेक योजना आहेत. सिनियर सिटीजनसाठी देखील आहे, मुलांसाठी तर मी सांगितलंच. त्याचबरोबर जी मनोन्याय म्हणून एक योजना आहे ती इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी ज्या मुलांमध्ये आहे किंवा मानसिक आजारी जी मुलं असतात अशा मुलांसाठी या मनोन्याय योजनेअंतर्गत आम्ही काम करत असतो. याच्यामध्ये कलेक्टर साहेब पण त्याच्यामध्ये मेंबर आहेत. त्याचबरोबर सिव्हिल सर्जन असतात, प्रत्येक तालुक्याचे न्यायाधीश त्याच्यामध्ये आहेत. अशा प्रकारे या मनोन्याय युनिटचं पण काम सुरू आहे. आता जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत आणखी कुठली योजना राबवली जाते तर ती मनोधैर्य योजना म्हणून एक आहे, व्हिक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीम. या अंतर्गत मनोधैर्य योजना ज्या बलात्कार पीडित किंवा लैंगिक अत्याचार पीडित महिला आहेत त्यांच्यासाठी रिहॅबिलिटेशनची तरतूद म्हणून ही योजना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सरकारनं जाहीर केलेली आहे. आणि जी अशी प्रकरणं घडतात, ॲसिड अटॅकचं प्रकरण असेल किंवा महिलांच्या विनयभंगाचं प्रकरण असेल, बलात्काराचं प्रकरण असेल, याबाबतचे गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित पोलीस ठाण्याचे जे PI असतील अथवा त्या तपास अधिकारी असतील त्या गुन्ह्याची या गुन्ह्याची माहिती आम्हाला पत्रान्वये कळवतात. मग आम्ही इतर सर्व त्या सोशो इकॉनॉमिक रिपोर्ट आम्ही त्या पीडितेचा मागवून घेतो किंवा समाज कल्याण विभागामार्फत इतर कुठल्या डिपार्टमेंटने त्यांना काही मदत केली का याची माहिती घेतो आणि मनोधैर्य योजनेचा लाभ आम्ही त्या पीडितेला मिळवून देतो. त्याचबरोबर व्हिक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीम म्हणून एक आहे, ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे, परंतु लोकांमध्ये त्याचा अजिबात प्रसार आणि प्रचार नाही आहे आणि त्यामुळं या अंतर्गत फार कमी प्रकरणं आमच्याकडे दाखल होतात. CrPC 357 याच्यामध्ये अमेंडमेंट करून किंवा दुरुस्ती करून व्हिक्टीम जे एखाद्या गुन्ह्यामध्ये पीडित असतील, बळी असतील, त्यांना नुकसान भरपाई देण्याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे, या कलमामध्ये तशी तरतूद केलेली आहे. समजा एखादा खटला चालला आणि त्यामध्ये त्या न्यायाधीशांनी असं डायरेक्शन दिलं की न्यायनिर्णयामध्ये की या व्हिक्टीमला काही नुकसान भरपाई देण्यात यावी या व्हिक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीमखाली, तर ते प्रकरण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडे येतं आणि मग आम्ही इतर चौकशी करून त्या व्हिक्टीमला आम्ही 2 लाखापर्यंतची मदत करत असतो. आता हे झालं ज्या केसमध्ये खटला चालला आहे त्या केसमध्ये, परंतु ज्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला आहे पण खटला चाललेला नाही, तो आरोपी निष्पन्न झालेला नाही आहे, अशा प्रकरणामध्ये देखील त्या पीडित व्यक्तीनं जर आमच्याकडं अर्ज केला तर आम्ही जो काही गुन्हा घडला आहे त्याबाबत चौकशी करून त्या पीडित व्यक्तीला आम्ही 2 लाखापर्यंत नुकसान भरपाई आम्ही देत असतो. परंतु अशी प्रकरणं फारच कमी, म्हणजे वर्षातून 2-4 दाखल होतात आमच्याकडं, कारण लोकांना याची माहिती नाही आहे. याचबरोबर कैद्यांसाठी देखील जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत प्रचंड योजना सध्या राबवल्या जात आहेत. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्त प्रीमॅच्युअर रिलीज, म्हणजे जे कैदी ज्यांचं वर्तन चांगलं आहे त्यांचं प्रीमॅच्युअर रिलीजसाठी रेकमेंडेशन करणं, त्याचबरोबर फरलॉग, पॅरोल याचा बेनिफिट त्यांना मिळवून देणं, किंवा जे कच्चे कैदी आहेत म्हणजे अंडर ट्रायल प्रिझनर्स आपण म्हणतो, तुरुंगामध्ये सध्या यांचं प्रमाण प्रचंड असतं आणि त्यांचा जामीन होऊन देखील बऱ्याच वेळा त्या जामिनाच्या अटींची पूर्तता न करू शकल्यामुळं ते तुरुंगामध्ये खितपत पडलेले असतात. त्यासाठी सरकारनं एक एम्पॉवर्ड कमिटीची स्थापना केलेली आहे. समजा 40,000पर्यंत दंडाची रक्कम असेल किंवा जामिनाची रक्कम असेल, कॅश सिक्युरिटी, ती भरण्याचा जर आदेश झाला असेल तर कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यामध्ये SP साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्या कमिटीमध्ये जेलर आहेत आणि मी आहे. या कमिटीसमोर ते प्रकरण येतं आणि त्या प्रकरणाचा अभ्यास करून त्या कैद्याला 40,000पर्यंतची मदत आम्ही करत असतो, जेणेकरून ती रक्कम कोर्टामध्ये भरून त्या जामिनाच्या अटींची पूर्तता होते आणि तो तुरुंगातून सुटतो, ज्याचा जामीन झालेला आदेश झालेला आहे तो. अशा प्रकारे या अंडर ट्रायल प्रिझनरसाठी ही योजना एम्पॉवर्ड कमिटीची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर जे कन्व्हिक्ट आहेत, ज्यांना काही सबस्टँटिव्ह सेंटेन्स दिलेले आहे, म्हणजे समजा 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा दिली आणि 5,000 रुपयाचा दंड आकारला आहे, पण तो 5,000 रुपये दंड भरू शकत नाही, त्यामुळे त्याला पुन्हा 15 दिवस तुरुंगामध्ये राहावं लागणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ते 5,000 रुपये भरण्याची तरतूद या एम्पॉवर्ड कमिटी करू शकते. त्या व्यक्तीला, त्या आरोपीला 5,000 रुपये देऊन ते कोर्टामध्ये भरून जेणेकरून तो पुन्हा पुढं 15 दिवस तुरुंगात राहणार नाही, अशी दक्षता घेतली जाते. हे एक महत्त्वाचं काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमार्फत ही योजना राबवली जाते.